अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी मराठी चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की स्वामींना प्रसन्न करणारी सेवा काय आहे ते, आणि स्वामी सेवा करत असताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ते बघणार आहोत. तर चला तर मग आज आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम रोज सकाळी आणि संध्याकाळी कोणतीही एक वेळ ठरवून तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या ठरलेल्या वेळेमध्येच तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतामधील 3 अध्याय वाचायचे आहेत. अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. हे एका आठवड्यामध्ये एक पारायण तुम्हाला पूर्ण होईल. तसेच पुढील आठवड्यामध्ये तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करावी. त्यानंतर स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती ही प्रत्येकाकडे असतेच, त्यामुळे स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती समोर बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. जर तुम्हाला 11 माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही एक माळी जरी जप केला तरीसुद्धा चालेल, पण हे तुम्ही दररोज न चुकता करायला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे दररोज तुम्ही देवाच्या समोर बसायचं आहे आणि तिथे देवासमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर एका ग्लासामध्ये किंवा एका तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचे आहे आणि त्या तांब्यावर तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवून तुम्हाला जप करायचा आहे. असे केल्याने ज्यावेळेस आपण जप करतो आणि जी काही आपण सेवा करतो त्यावेळेस मंत्रोच्चाराने तांब्यामधील पाणी सिद्ध होते आणि त्याच्यामध्ये स्वामी महाराजांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे या तांब्यातील किंवा ग्लासामध्ये जे पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामुळे मंत्रोच्चाराचे आणि स्वामींचा आशीर्वाद असल्यामुळे ज्यावेळेस तुमची पूजा होईल त्यावेळेस घरातील सर्वांनी हे पाणी तीर्थ म्हणून तुम्हाला प्राशन करायचे आहे आणि अशा प्रकारे तुम्ही रोज याच पद्धतीने स्वामींची सेवा करायची आहे. याचे फळ स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देतील. तर स्वामी सेवेमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर आत्ता मी सांगितलेल्या या गोष्टी तुम्हाला अवश्य करायच्या आहेत. याने स्वामी महाराज तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि त्याचे फळ तुम्हाला देतील आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्याला कायमच आपल्या पाठीशी राहील. स्वामी समर्थ महाराज आपले म्हणतातच की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे आपल्याला कार्य करत राहायचे आहे आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जी काही मी माहिती सांगितलेली आहे ती माहिती तुम्हाला जर आवडली असल्यास तर तुम्ही ही माहिती तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापैकी जर कोणी नवीन सेवेला सुरुवात केली असेल तर ही माहिती त्यांना मिळून जाईल आणि त्यांना मदत होईल. जर व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असल्यास आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ.